वरुडी पठारच्या ग्रामसेवकाची मनमानी, न्यायासाठी ग्रामपंचायत उपसरपंचासह सदस्यांची जिल्हा परिषद सीओकडे धाव. तर वीज बिल न भरल्याने पाणी योजनेचा वीज पुरवठा होणार खंडित, ग्रामस्थांना पाण्यापासून राहावे लागणार वंचित. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे पठार भागातून. प्रेक्षकांनो, नवीन ग्रामसेवकाकडे चार्ज न देणे, ग्रामपंचायतचे पाणी बिल न भरणे, गट विकास अधिकाऱ्याचा आदेश न पाळणे आदी बाबींसाठी वरुडी पठार येथील ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध उपसरपंच, माजी उपसरपंच व सदस्यांनी अहमदनगर जिल्हा परिषद सीओकडे न्याय मिळवण्यासाठी धाव घेतलेली आहे. त्याबाबतची तक्रार निवेदनाद्वारे वरिष्ठांना केलेली आहे. निवेदनात म्हटले आहे की संगमनेर तालुक्यातील वरुडी पठार गावचे ग्रामसेवक भाऊसाहेब संपत भांड यांची राजापूर येथे 2 ते 2.5 महिन्यापूर्वी बदली झाली असून त्यांच्या जागी नवीन ग्रामसेवक म्हणून अजित घुले यांची नियुक्ती संगमनेर गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाने झाली आहे. परंतु भाऊसाहेब संपत भांड यांनी अजित घुले यांना चार्ज दिलेला नाही. त्यामुळे गावाचा साल 2024चा विकास आराखडा बनविता आला नाही. तसेच ग्रामपंचायतचे पाणीपुरवठ्याचे वीज बिलही भरलेले नाही, ज्यामुळे गावातील पाणी योजनेचा वीज पुरवठा खंडित होऊन ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. जिल्हा परिषदेने घनकचरा व्यवस्थापनासाठी निधी देऊनही ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांनी सदरचे काम केले नाही. तसेच ढोरवाडी पाझर तलावातून बेकायदेशीर पाणी उपसा होत असल्याने उपसा बंद करणे गरजेचे होते, परंतु ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांनी नवीन ग्रामसेवक अजित घुले यांना चार्ज न दिल्याने प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर पाणी उपसा झाल्याने नागरिकांना पाण्यापासून वंचित राहावे लागू शकते. ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांनी संभाजीनगर हायकोर्टातून ढोरवाडी पाझर तलाव संदर्भात ग्रामस्थांनी दाखल केलेल्या दाव्याबाबत आलेले पत्र मासिक सभा किंवा ग्रामसभेमध्ये वाचून दाखवले नाही. तसेच हायकोर्टात म्हणणे दाखल करणे गरजेचे होते, परंतु त्यांनी तसेही केलेले नाही. सारोळे पठार येथील दप्तरही त्यांनी संबंधित ग्रामसेविकेला दिलेले नाही. ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांनी प्रत्येक वेळी जिल्हा परिषद सेवा शर्ती अटी नियमांचा भंग केलेला आहे. ग्रामसेवक भाऊसाहेब भांड यांना जिल्हा परिषदेने कामात कसूर केल्याबाबत या अगोदर देखील 2 ते 3 वेळा निलंबित केलेले आहे. म्हणून त्यांची सखोल चौकशी होऊन बडतर्फ करावे व दोषीवर कठोर कारवाई होऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी सरपंच बाबाजी फटांगरे, उपसरपंच कमल मोरे, सुरेखा फटांगरे, सदस्य सुदाम फटांगरे यांच्या सह्यानिशी निवेदनात करण्यात आलेली आहे. Bureau report, news NMP, Sangamner.
नमस्कार, मी सुदाम बाबाजी फटांगरे, ग्रामपंचायत सदस्य, वरुडी पठार. गेल्या 2.5 महिन्यापासून आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक श्री भांड भाऊसाहेब यांच्या राजापूर येथे प्रमोशन झाले. त्या प्रमोशन झाल्यापासून गेल्या 2.5 महिन्यापासून भांड भाऊसाहेब कोणी इथं उपस्थित नाही. आमच्या ग्रामपंचायतचा पूर्ण विकास थांबलेला आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे काळजी द्यावी. आम्ही याच्यावर पत्रव्यवहार केला BDO साहेबांकडं, सीओंकडं. आम्ही पत्रव्यवहार करूनही आम्हाला आत्तापर्यंत न्याय भेटला नाही.
तरी याची सखोल चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.